मित्रांनो नमस्कार. राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मोठ्या जोमाने सुरू आहे. या योजनेचा लाभ राज्यातील अंतिम महिलेपर्यंत पोहोचावे आणि या योजनेपासून कोणतीही महिला वंचित राहू नये म्हणून राज्य सरकारने महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचा अर्ज करण्याची तारीख वाढवलेली आहे. त्याबद्दलचा जीआर पण काढलेला आहे आणि त्यामध्ये एक नवीन बदल केलेला आहे. तो काढलेला नवीन जीआर काय आहे तो आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग राज्य शासनद्वारा दिनांक 2 सप्टेंबर 2024ला हा नवीन जीआर काढण्यात आलेला आहे. या जीआरची प्रस्तावना या प्रकारे आहे. राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता दिनांक 31/8/2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31/8/2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1/7/2024 पासून दर महिना 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील, असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक 31/8/2024 नंतर नोंदणी करण्याची मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे जर सरकारला या योजनेबद्दल काय बदल करायचे असेल, जसे या योजनेची तारीख समोर वाढवायची असेल, तर ते सरकारच्या विचाराधीन होती, म्हणून इथे स्पष्टपणे याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. याबद्दलचा सरकारने निर्णय घेतलेला आहे तो या प्रकारे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्याची मान्यता देण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये पण या योजनेची तुम्ही फॉर्म भरू शकता, त्याबद्दल इथं मान्यता देण्यात आली आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबत कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. तर अशा प्रकारे हा मित्रांनो तुमच्यासाठी जीआर सरकारने नवीन काढलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.